सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते हेच पोलिंग एजंट बनून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप Amol Kolhe यांनी केलाय. याच संदर्भात Amol Kolheंनी मांजरीमधला एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय. Shirur Loksabha मतदारसंघामध्ये प्रशासनाचा हा अनागोंदी कारभार सुरू असल्याचं Amol Kolheंनी म्हटलंय. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी हा व्हिडिओ ट्विट केला.
हे आज कसा घेऊन आलास?
सर, मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
अरे कसलं डॉक्युमेंट घ्यायचं होतं?
तुम्ही काय चेक केलं सर?
तुला कोणी पाहिजे आतमध्ये? हो, बाहेर हो. थांबू नका, बाहेर हो.
तुम्ही चेकच काय केलं? चेकच काय काय नाही केलं तुम्ही?
साहेब, तुम्ही काय केलं? साहेबांची जॉब विचारा. साहेबांना विचारा बरं.
तुम्ही का नाही चेक केलं सर?
या साहेब, पोलीस ऑफिसर कोण येतं? पोलीस ऑफिसर कोण येतं?
आतमध्ये तुम्ही येऊन आला,
तुम्ही हे माणूस आला कसा? तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल येऊन आणून दिला नाही.
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब?
नाही नाही सर, मला एक सांगा, तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत घेऊन आलाय.
साहेबांचा व्हिडिओ घ्या. हे माणसं म्हणजे तुम्ही गाईड आतमध्ये तुम्ही.
केवळ सत्ताधाऱ्यांच्या उमेदवारांना कोणती आचारसंहिता लागू होत नाही का, हा प्रश्न निर्माण होतो. कालही रात्री अनेक ठिकाणी असे फोन आले लोकांचे की काही ठिकाणी पैसे वाटप होते, काही ठिकाणी कार्यकर्ते पकडून दिल्यानंतर या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यासारखं दाखवून पुन्हा सोडून दिलं. म्हणजे मग काही फक्त विरोधकांनी सगळी आचारसंहिता पाळायची का? सत्ताधाऱ्यांना कुठलीच आचारसंहिता नाही का? हडपसर विधानसभेमध्ये मांजरी इथे हा प्रकार घडलेला आहे. पोलिंग एजंट जर प्रचार साहित्य घेऊन आतमध्ये बसत असेल तर मग या सगळ्याच गोष्टींकडे कानाडोळा आहे.